तर लगभग लगभग बघू शकता तुम्ही, आपली मॅगी तयार झालेली आहे. एकदम म्हणजे खूप वेळ लागला आज, पण शेवटी मॅगी तयारच झाली आहे. बघू शकता तुम्ही किती लंबे लंबे त्याचे धागे झालेले आहेत. आता आपण फक्त एकच काम करायचं आहे, लवकरात लवकर आता खाऊन घ्यायचं आहे. तर त्याकरता मी भगोना खाली उतरून घेत आहे. पण एक महत्त्वाचं काम बाकी आहे, जेणेकरता की आपण जंगलमध्ये आग लावतो आणि मग ते चूल विझवणं विसरून जातो. पण असं नाही करता आपण एकच काम केलं पाहिजे की जे काही आपण आग लावलेली आहे ती व्यवस्थितपणे विझून घेतली पाहिजे. तर मी पाण्याने त्याला पूर्णपणे विझून घेत आहे, जेणेकरता त्याचे प्राणी किंवा मग जंगलामध्ये लाकडं पाळापाचोळा खूप पसरलेला असतो की इथं आग पसरू नाही. ही मीच नाही तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी ही काळजी घेतली पाहिजे. वन्यजीवांना याचा काही त्रास नाही झाला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. तर आपण दोन बॉटल भरून आणले होते, एक लगभग खाली झाली आहे, आता दुसरी बॉटल घेते, दुसरी बॉटलने मी खाली करून घेत आहे. तर आता मुलांना खूप वेळची भूक लागली होती, तर त्यांना आपण मॅगी सर्व करूया आणि त्यांना एकदा विचारूसुद्धा या की मॅगी कशी लागते आहे म्हणून. पण थोडं बहुत माईकचा प्रॉब्लेम झाला असल्यामुळं माईक फक्त माझ्याकडेच आहे. शिवम, माऊली दोघांना मॅगी दिलेली आहे मस्त. आता दीप्तीला पण मॅगी देत आहे. दादाच्या रिॲक्शनच कळतं की मॅगी एकदम मस्त झालेली आहे. आता याचा आम्ही पोटभर स्वाद घेणार आहोत.